दर्यापूर नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाच्या प्रचाराला मोठी गती मिळालेली पाहायला मिळत आहे. घरोघरी जाऊन होत असलेल्या या प्रचाराला नागरिकांमधून उत्स्फूर्त आणि सकारात्मक प्रतिसाद मिळत असून काँग्रेसच्या भूमिकेवर लोकांचा विश्वास वाढताना दिसत आहे. दर्यापूर पालिका निवडणुकीत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ मंदाकिनी सुधाकर भारसाकळे यांच्या प्रचारात काँग्रेसचे कार्यकर्ते सक्रियपणे सहभागी झाले आहेत. सर्वधर्म समभावाचा विचार, विविध समाज घटकांना सोबत घेऊन समुदायवादाला थारा न देता त्यांचा प्रचार सुरू असल्याचे त्या सांगतात. शहरातील प्रत्येक वॉर्डमध्ये काँग्रेसची ताकद वाढत असून बदलाची लाट नागरिकांमध्ये जाणवत आहे. मोठ्या संख्येने नागरिक त्यांच्या समर्थनासाठी रस्त्यावर उतरले असून काँग्रेसच्या विजयाची शक्यता अधिक भक्कम झाल्याचे चित्र आहे. नगरपालिका हद्दीत सेवा सुविधा उपलब्ध करून देणे तसेच रखडलेल्या विकास कामांना गती देणे यासाठी काँग्रेस तत्पर असल्याचे सौ भारसाकडे यांनी स्पष्ट केले. नागरिकांच्या समस्या तात्काळ सोडवणे आणि दर्यापूर शहराचा चेहरा पूर्णपणे बदलणे हेच काँग्रेसचे मुख्य ध्येय असून याच विचाराने पक्ष ही निवडणूक लढत आहे, असे त्या म्हणाल्या. दर्यापूरमधून शुभम घाटे रिपोर्टिंग.